Hello everyone, welcome and welcome back to my YouTube channel. तर आज मी आले कोकणात माझ्या गावी आमच्या काकाच्या मुलाच्या हळदीला. सो व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, खूप धमाल केले आम्ही. हळदीचा व्हिडिओसुद्धा पोस्ट केला आहे, सो जाऊन एकदा नक्की चॅनलला व्हिजिट करा आणि आवडल्यास मला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता आम्ही चाललोय नदीवर कपडे धुवायला, आंघोळी करायला. अर्धे जण पुढे गेलेत, आता आम्ही चाललोय मागून. या लवकर.
मळा मळ्यात काहीच नाही.
इथून जायचं काय?
इथून आहे जवळ.
सगळ्यात पहिले आला तू पुढं. गाईस, आता आम्ही सगळी फॅमिली नदीवर आलोय पोहायला. जरा इकडं क्लीन करतोय, कपडे धुवायचे. तर आम्ही सगळीजण आलोय. मस्त वाटतंय. आता आम्ही पोहू, मस्त एन्जॉय करू.
बसा दोघं जण.
हा चल, आम्ही सगळे घरी निघालोय उन्हातून करपून करपून. सगळे येत आहेत, अर्धे बाईकवर गेले. आता जाऊ, नाश्ता वगैरे करू आणि मग लागू तयारीला लग्नासाठी. सो ब्लॉग कंटिन्यू करा. आता आम्ही सगळ्यांनी वडापाव खाल्ला आहे. सो गाईज, आम्ही रेडी झालोय लग्नाला जायला. खूप म्हणजे खूप लेट झालं आम्हाला. 12:30चं लग्न आहे आणि आम्ही 1:30 वाजले तरी इथेच आहोत. सो आता बघू, सगळे तयार होत आहेत. मम्मी, मावशी, सगळे मोठे माणसं, काकी वगैरे सगळे पुढे गेलेत आत्या.
बोल बाबा, बस कर, थांब, शांती घे.
आणि आता आम्ही बहिणी बाकी आहोत जायच्या.
बहिणी नाही, भाऊ पण आहे.
भाऊ लोक बाईकवर येतील, आम्ही आता ऑटो करून चाललोय. So continue. खूप ऊन आहे गावी, खूप जास्त, त्यामुळं सगळं आमचं मूड ऑफ झालेलं आहे. कसं बसं तयार झालोय, पण आता बघू काय होतंय. चल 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 पिंकू, पिंकू मागे.
मोनू. आता मी पोहोचलोय हॉलवर. छान आहे इथे.
शांततेच्या वातावरणामध्ये
श्रेया.
आज आम्हाला दोन्ही शाखांना या ठिकाणी
मोने.
योगदान दिलं, मतदान
सगळं लग्न लागलंय आता जस्ट.
त्याबद्दल
सगळे बाहेर आहेत.
मी बौद्ध
गरम होत आहे ना इथे.
आदरणीय ताबेसाहेब यांच्या हस्ते खूप गोड आणि मंजूळ आवाजामध्ये संपन्न करण्यात आला.
हे बघ.
त्यांचाही मी माझ्या शाखेच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार मानतो.
सो आता आम्ही थोडे फोटो काढतो, जेवतो आणि लगेच घरी जातो. आम्ही खूप थकलोय. गाईस, खूप ऊन होतं आणि अचानक असं ढगाळ वातावरण आलंय आणि आमची भावंड बघा सगळी तयार होऊन बाहेर आहेत. खूप गरम होतं, खूप जास्त प्रमाणात. आता थोडाफार फोटो वगैरे काढू या अवस्थेत आणि मग जेवायला जाऊ. खूप भूक पण लागले. गाईस, हे बघा इकडे हॉल आहे आणि आम्ही फोटो काढायला बघा कुठे आलो. बहिणी <laughs> दादे माझी बहीण. इथे एवढं भारी वाटतंय ना, इथे सावली आहे आणि तिकडे ऊन आहे खूप, त्यामुळे आम्ही इथे आलो फोटो काढायला. आणि घाम बघा. आता फोटो वगैरे काढतो आणि जातो जेवायला. सो कंटिन्यू करा. आता आम्ही निघालोय इथे फोटो काढून. <laughs> कुठे आलो बघा, पाण्याच्या टाकीच्या इथे आलो. ये सावकाश. हा, ऊन बघा. मग अशी ढगाळ वातावरण झालेलं आणि आम्ही फोटो काढायला जसे बाहेर निघालो तसा हा ऊन आलाय. आता जेवतो आणि थेट घरी. गाईस, आता आम्ही जेवतोय. जेवण झाल्यावरती निघू. दादाला दादा व्हिडिओ आहे. आम्ही सगळे आता इथं करपलोय करपलोय. मेकअप बघा सगळ्यांचा.
हा चला गाईस, आता आम्ही निघालोय. आता आम्ही चाललोय बाबा, रिक्षा बोलवल्यात फटाफट. पप्पा आम्हाला आता ओरडतायत, जावा लवकर लवकर, खूप गरम होत आहे. भाई यार पाणीच नाही आहे. मेरा भाई, मेरा भाई, मेरा भाई. ए मावशी लागे, मावशी लागे. चला चला पटकन चला. ही आमची कुंडली आली. आम्ही सगळं गाईस गप्पा मारतोय आता. काय अश्विनीच्या लग्नात कसं अश्विनच्या हळदीत काढलेले. ए हाय करा गाईस.
पण पोरं दिसतच नाहीत घरात, गायब कुठे झाली सगळी?
सगळी पोरं झोपली. चिऊ कुठं आहे चिऊ? आता आम्ही बसलोय, एन्जॉय करतोय, जरा खातोय पितोय.
हा बघ खातोय काय बघा. आई दाखवा काय खातोय. अहो असं खोलून दाखवा. हा हे बघा, पितोय, हे पितोय.
चिवडं खातोय, चिवडं.
संपलं तो अर्धवट.
ऋतुजा आली म्हणून आम्हाला प्यायला भेटलं. माझ्या दादानी बनवलंय बटर चिकन. आमच्या दादानी आज बटर
बघा चायना बाजार, 2 रुपये की चीज 4 में. आइए आइए, कोल्हापुरी चादर.
शटअप.
गाइस, बटर चिकन ये मार दिया है चक्का.
आता आम्ही जेवण घेतो आणि नंतर बोलतो. दादा लय भारी झालंय ना. पतू आणि ऋतू वाट बघतायत आम्हाला कधी येईल, आम्ही कधी सांगू कधी भारी झालंय.
हाय गाईस.
त्यांना नाही भेटलं अजूनपर्यंत. हे मटन आहे वाटतं.
चिकन आहे ना?
मटन आहे, मटन.
चिकन आहे, चिकन आहे.
अरे धुतलाय ना, धुताना
एक ग्लास घेऊन. अरे मम्मीचा अँगल बघ, आयुष्यपत असा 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 फ्लेक्स होतोय.
हा बघ, असंच करतात की नाही बाबा. हे बघ.
माझ्या तोंडावर काळोख येतोय मम्मी.
मग मी काय करू त्याला? तुझा तोंडच काळ पडलाय तर.
मोनू वर बसले वार आहे. वर मान पिंकूचा आणि युजताईचा आहे.
दादा काही वेळा तुझं पण दादा. हॉटेल टाक, हॉटेल टाक.
मस्त बनवलाय.
काही पण द्या, द्या.
द्या लवकर
अर्धा बोलली सगळ्यांचा अर्धवट झाल्यावर म्हणजे जागा होईल.
जावं.
गायब कुठे झाली?
काय तोंड दाखवायचं.
चायला दररोज.
हाय. या जेवायला सगळेजण. आम्ही पूर्ण शिंदे फॅमिली जेवायला बसलोय. मावशी कुठे आहे? मावशी बस. या आमच्या सगळ्या चार लेडीज शिंदेच्या सुना. आत्या तिकडे ये. एकच आत्या आहे, शिंद्यांची लेक आमची आत्या आहे तिकडे.